काय करू बाई या नवऱ्याचं? इथं घरात आहे ना अन्नाचं कण नाही खायला, तेल नाही, मीठ नाही, पीठ नाही. आणि नवरा नुसतं कुठं उलटतो काय माहिती, उठला का दिवसभर बाहेर जातो तरी कुठं काय माहिती. नुसता वैताग आलाय, उगाच लग्न केलं असं झालंय मला. दोन टायमाचं सुखाचं खायला सुद्धा आणत नाही, काय उपयोग आहे असा नवऱ्याचा.
काय झालंय?
साडी कोणाची आणली?
साडी?
हे हे
साडी म्हणतात गेला.
मग काय
अगं मान सन्मान असतो, फेटाय बांधलाय मला.
असं?
असं म्हणजे
अहो, असं फेटा असतो त्याला ना तुरा ना फुरा ना काय.
तुला माहिती का आज काय झालं गावात?
काय झालं?
कार्यक्रम होता ना किती का मोठा, तहसीलदार साहेब आलते आणि स्टेजवर आल्याला कोणा संगत नाही बोलले, फक्त माझ्या एकट्या संग बोलले.
काय काय म्हणले?
हम्म काय बोलले?
हा हा
काय बोलले? ते म्हणले स्टेजवरून खाली उतर. कोणा संग नाही बोलले, फक्त माझ्या संग. एवढा मान सन्मान आहे तुझ्या नवऱ्याला आणि तोंड पाडून बसली.
अहो डोक्याचा भागच नाहीये. मान सन्मान नाही केला, चव घातली तुमची खाली हो म्हणल्यावर तुम्हाला काही कळतं का नाही? अ, कोण म्हणले तेव्हा तुम्हाला बिन बोलवता असं स्टेजवर जायला?
मी बिन बोलला होता जातो का?
मग
सरपंच साहेब आहेत ना, आज त्यांचं काम माझ्याशिवाय होतच नाही, कोणतंच पानच हलत नाही.
हो.
मग त्यांचा सत्कार झाला का पहिला माझा करतेत ते.
बर.
मला बोलून घेते नाही माझ्या कार्यकर्ता सत्कार करा, एवढा मान सामान तू इथं तोंड पाडून बसली.
ते सत्कार घाला चुलीत आणि ते फेटा सोडा आणि घरातलं बघा जरा. घरात किराणा नाही, खायला नाही, प्यायला नाही, नुसतं उधळतात. कुठं जाता तो?
झालं का तुझं चालू? घरात पाऊल नाही टाकी तर तुझं हे नाही ते नाही ते नाही लगेच चालू होतंय.
तुम्ही येताना घेऊन बाहेर, मी कुठं खायचं?
बरं घरात काय नव्हतं ना, एखादा मला फोन करतो की असं असं झालंय, अहो तुम्ही कुठे येते. कसं आहे ना सरपंच साहेबांना,
काय म्हणले काय म्हणले? फोन करते.
हा नाही मग
तुम्ही दिला मला फोन घेऊन? फोन आहे का मला?
जायचं ते बी घेऊन गेला असता ना. सांगायचं बघ अडचण आली ना बिंदास मला सांगायचं, कारण की सरपंच साहेब माझ्या संग असतील. आणि त्यांना म्हणलं ना किराणा नाही, टेम्पो भर काय ट्रक भर आणून टाकतील ते किराणा घरी.
मग जा आणा टाका.
आता तसं नसतं, मी तिथं त्यांच्या समोर पाहिजे संघ, तेव्हा ते फोन झाला पाहिजे.
मग संगच होते ना तुम्ही. आता फोन नाही कुठून फोन करू तुम्हाला?
मग असं या छोट्या मोठ्या गोष्टी नको की मला त्रास देत जाऊ, मी माणूस कोणी.
छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे. अहो घरात काहीच नाहीये, लाज कशी नाही तुम्हाला?
मग हो बघ हे असं होतं बघ, तुझ्या घर गप्पांच्या नादीत कार्यक्रमाचा वेळ झाली माझ्या, मला जावं लागतंय.
बंद आहे ते घड्याळ.
अगं काटे बिंगत नाही, फक्त मला कळतं ते घाट्याळ माझं जावं लागत नाही तर सर सरपंच साहेब चिडतील माझ्यावर.
तुमचं ना तुमचं लक्ष नाही बरं का घरात, मला लय वैताग आलाय तुमचा.
आता घर बघायचं का मी गाव सांभाळायचं त्यांच्या संग?
तुम्ही कोण लागून गेले गाव सांभाळायला? आहेत ना सरपंच हे सगळे येत.
कार्यकर्ता मी सच्चा.
हा मग
मग मला लक्ष द्यावं लागतं, त्याशिवाय होणार आहे काही?
अगं बाई, तुमच्याशिवाय तुमचं विनाच चाललंय जसं.
माझ्याशिवाय लोक जेवत नाहीत.
हा
वाढायला कधी कधी मला उतरावं लागतं. सच्चा कार्यकर्ता आहे मी.
हो, लाज बिन लाज नाही तुम्हाला.
जावं लागेल मला, सरपंच साहेब लय खोलते. मी आलो ते बघू तो किराण्याचं काय ते करायचं ते.
आता कुठं चालले? येतातच कशाला घरी काय माहिती. काय बाई चक्कर यायला लागली, एवढी भूक लागली हे नवऱ्याला आहे ना खरंच किती बोलावा बाई, खरं डोक्यातच जात नाही, डोक्याचा भागच नाही राहिलेल्या माणसाला, नुसतंच गावात चक्रा मारतय. फक्त आलं
काय आश्चर्य जेवण बनवलं, वा फॅन झालो मी त्याचा. एक नंबर जेवण.
जेवण करून आले.
जेवण लागलं मला तिथं आग्रह आग्रह.
आणि मग मी मी काय करायचं, मी उपाशी बसले इथं.
अगं म्हणजे असा कार्यक्रम कायचा होता माहिती का? आपले सरपंच नाही का, त्यांनी ते पाण्याच्या वाडीचा रोड केला एकदम टाकाटक, त्याचा सत्कारण सामान होता ना. मग मस्त जेवण बिवण. आणि कसं आहे सरपंच साहेबांचा मला लय आग्रह, जेवणच करून जायचं.
मग आता तुम्ही मगाशी मला म्हणून गेलते, मग ते तेवढं किराणाचं टेम्पो भर सांगायचं ना सरपंचाला.
आता मला सांग, एवढा भारी कार्यक्रम चालू आहे ना आपलं, तिथं किराणा साखर तेल तिथं काढीत बसू का घरचं?
तुम्ही आले ना तुमचं पोट भरून, मी काय करायचं?
हा बघ आता याच्यामुळे मला घरी येऊशी वाटत नाही माहितीये का. मी तिकडंच आपलं गावभर नाही का नुसतं काम केलेलं बरं.
आणि हे काय नवीन उचलून आणलंय टोपीन पंचान,
एक उचलून आणलेलं दिसतं का तुला?
मग जुनं आहे ते हात पुसले दिसत त्याला खरकट.
हात पुसलेलं दिसतं का तुला? अगं लोकांनी मान सन्मान दिलाय मला.
कसला काय लागून गेले तुम्ही असे तुमचा मान सन्मान घ्यायला, सत्कार करायला? सांगा बरं. हा काय आहे तुम्ही, कोण आहे तुम्ही?
कोणी म्हणजे कार्यकर्ता आहे मी, कार्यकर्ता.
कोण आहे? नुसतं कोरे करताच नावावर धब्बा आहे तुम्ही.
काय केलंय मी असं?
जेवण वाढायला जाता
ते करावं लागतं,
म्हणे कार्यकर्ता,
माणूस किती नातीन करावं लागतं ते. कोण नसलं तर आम्हीच आहे.
मग नवऱ्याच्या नात्याने बी घरातलं करा जरा बघा.
काय बघायचं मग आता मस्त लक्ष आहे सगळं. आणि तुझं बी काय काम आहे का नाही? मी नसताना घरची जबाबदारी तू घ्यावा, गावची मी घेतो.
हो मग कोण घरी घेत घरची जबाबदारी?
मग
मीच घेते ना, फक्त आणून टाका घरात एवढंच म्हणते.
एवढंच ना किरकोळ गोष्टी आणूनच टाकायचं ना. बरं संध्याकाळी आणून टाकतो.
हा काय
काय लागतंय तुला ते सगळं आणून टाकतो.
अहो थोबाड घेऊन एवढं मोठ्याने बोलतात ना, तेवढं करा बी.
करतो ना मी आता सरपंच साहेबांना फोन लावतो, म्हणून मला अशाच अडचणी लावीन मी नंतर.
लावा लगेच.
ते कामात असते ना आता. म्हणजे बाकी सगळे काम सोडून आपलेच काम करायचे का? मी त्यांना त्रास देत नाही, मला आवडत नाही ते.
तुम्ही जर आहे ना खरंच सरपंचाला सांगून किराणा नाही आणला ना, मी तुमच्या मागे येईन सरपंचाच्या इथं, त्यांच्या घरातला किराणा उचलून आणीन. तुम्ही कार्यकर्ते ना त्यांचे, मग ते तुम्हाला काहीच नाही म्हणणार.
कार्यकर्ता आहे पण मी का ताई माझ्या कानावर आलं ते जरा वेगळंच आलंय. हा माया माग तू माझी चव घालते गावात.
काय कोण म्हणलं
कोण म्हणलं म्हणजे?
तुम्हाला चव आहे का घालायला?
अगं पण नवरा आहे तुझा, उलट तू वा वा करायला पाहिजे. बाई माझा नवरा लय भारी आहे बाई, सगळे काम करतो, सगळ्या अडचणी दूर करतो सगळ्यांच्या, हे हे म्हणायला पाहिजे तू.
सगळ्यांचं करतो अडचणी दूर, पण माझ्या नाही करीत. नुसतं पोटात नाही आणून मला खाऊ घालत नुसतं पोटासाठी.
बरं मग जर जरा लवकर फोन केला असता लग्नात किती.
अहो कुठून फोन करू तुम्हाला? मोबाईल आहे का माझ्याजवळ?
हा ते विसरलो, कोणातरी घ्यायचा येता जाता कोणी कोणतरी
कोणाचं घेऊ इकडे लांब लांब पर्यंत कोण नाहीये, कोणाच फोन घेऊ?
डायरेक्ट म्हणायचं आमच्या साहेबांना फोन लावायचं, म्हणजे मला साहेब म्हणायचा लोकांसमोर, म्हणजे माझी इज्जत वाढती माहिती का?
तुम्ही का डोक्यात लागले का हो जरा? का डोकंच नाही तुम्हाला लागायला बी?
काय झालं जरा कामच लोड असतो ना, मग हे कळत नाही ना काही गोष्टी, काय कसं होतंय जरा अवघडच चालली आणि तू समजून घे.
तुम्हाला ना जा, थांबू नका माझ्यासमोर, नाही का?
बरं झालं आठवलं, बरं दुसऱ्या कार्यक्रमाला जायचंय मला.
अहो बंद आहे ते.
हा का मी म्हणतो मी म्हणतो तेवढेच वाजले आणि त्याच कार्यक्रमाला जायचं काय नाही.
तीनदा तीनदा कसं घड्याळ बघत आ.
या असं तर जाता जाता घेतो मी शेल टाकून याचं. सरपंच साहेबांना सांगतो की काय असं पाच पन्नास
हो सगळं तुमचं सरपंचाने का उपतं घेतलं काय? सगळं घड्याळ शेल टाकायची, किराणा भरायचा.
जीव आहे माझ्या, जीव सच्चा कार्यकर्ता आहे मी, जीव आहे तेवढा माहिती का, म्हणून मी त्यांना सोडून कोणते काम करीत नाही. बरं काय नाही सांग, घरी पाणी आहे ना, तर जरा आराम करतो आज जरा, मला परत रात्रीचा कार्यक्रम आहे तो.
नाही नाही कशाला, जा ना सरपंचाच्या घरी, कार्यकर्ते तुम्ही, त्यांच्या घरी जाऊन आराम करा.
नाही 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 कसं साहेबांना कसं राहतं ना.
अहो सरपंचासाठी जगू राहिले, सरपंचासोबत लग्न करायचं ना, माझ्यासोबत कशाला केलं?
हे हे अगं काय बोलती तू? हा
अहो काय बेलाच्या दात काढित असं राग येतो ना.
मला बी राग यायला लागला तुझा. जरा चार चौघात माझं नाव काढीत जा, बदनाम नको करीत जाऊ मला.
हम्म तुम्ही करतातच काय असं नाव काढायला तुमचं?
मग तू बोललीच नाही इकडे तिकडे
हा बोलते मी,
बोलती तू
पण तुमच्या पाठीमागं बोलते.
पाठीमाग काय बोलायचंच नाही, उलट तुला गर्व पाहिजे माझा.
मला ना गर्व नाही पछतावा आहे माहिती का की मी तुमच्याशी लग्न केलंय.
का?
का? अहो एवढं सगळं होऊन तुम्ही वरून म्हणता का?
अरे खरं लागतंय का? आज न उद्या बघ आपले चांगले दिवस येतील. साहेब लोक काय आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना विसरत नाहीत कधीच, एवढं लक्षात ठेव. आणि मी ते सांगितलं ते बी बोलताना लोकांना म्हणायचं आमचे साहेब दिसले का, मला साहेब म्हणत जा, म्हणजे लोक मला बोलतील.
अहो साहेबचा सा तरी तुमच्या थोबाडा सूट होतो का?
आज न उद्या होईल,
काय काय करणार तुम्ही असं उद्या?
करणार मी सगळ्यांची सेवा. ती आपल्याला करणार आपलं,
हा पंगतीत दुसऱ्यांच्या पंगतीत बुंदी वाढायची सेवा करा.
ती पण एक सेवाच आहे ना, लोकांना जीव घालणं म्हणजे. काय बोलती तू? थांब एक मिनिट.
हा सरपंच साहेब, हे एका लगेच निघलो. हा लगेच लगेच झिरो मिनिटात तुमच्या पैसे. हा येऊ का?
मला एक सांगा, ते सरपंचाला घरदार नाही का?
अरे ऐकलं असतं ना त्यांनी, त्यांना आहेत पण काम आहेत आणि जरा नुसतं घरी बसून नसते येत. आता जाईन मग जातो, मला उशीर होईल नाही तर साहेब चिडतील माझ्यावर.
ते अहो सुधरा, ते सरपंच घरी जात नाही, दुसऱ्याला घरी जाऊन देत नाही. हा, आणि तुम्हाला घरी राहून देत नाही.
ते मग आता कामासाठी बरं जा तुम्ही, तुला काय होय, तुझं लय अवघड आहे.
काय बाई नालायक माणूस आहे, नुसतं बोलू बोलू माझं रक्त आटू राहिलं, पण याला काहीच घेणं नाहीये.
केसावर भांडे बाई, केस आहे का?
केस आहेत ना लय मोठे. अहो टेन्शन नाही, माझ्या डोक्याला केस नाही राहिले, एवढा गुचका निघलाय.
का हो, काय झालं असं? हा
बाई काय सांगू, लय टेन्शन आहे बाई मला, तुला तरी काय सांगू मी.
कसलं नवऱ्यांचं ना?
हा तेच, दुसरं काय, तुझा नवरा त्रास देतो ना म्हणून तुला ही वेळ आली भांडे विकायची.
अगं बाई माझा तसंच आहे ना, कधी सुधारायचा मेला मुर्दा काय माहित, वाटळ होईल त्याचं माहिती का?
माझा बी तसाच, मी तर म्हणते ना जातो ना परत येऊच नको घरी ना, असून काय फायदा नाही माझ्या नवऱ्याचा माहिती का. एखादे नसला ना म्हणता येतं बाई मला नवरा नाही, पण मला असून काही उपयोगच नाही. खायला आणत नाही, प्यायला आणत नाही, नुसतं गावात जातं येतं जातं येतं. त्याला कधी सत्कार होतो, कधी काय काय लग्नात पंगत वाटायला. इतका नालायक निघलाय ना, असं वाटतंय ना त्याचा खरंच जीव घ्यावा.
नाही बरोबर आहे बरोबर आहे, तुझा तरी नवरा बाहेर जातो, माझा तर घरातच असतो नाही तर मलाच बाहेर पाठवतो. या अशी भांडे बिंडे आता कसं सांगू बाई तुला, माझं संसाराचं लय वाटलं वाटलं झालं.
पण बाई तुझा तरी संसार. अगं बाई, अ ग बस ग बस ग बस.
नाही गप झाली.
हा ते काय ना, तुझं तरी आयुष्य चांगलं आहे माहिती का. तू असं जाती दोन पैसे आणती पोटासाठी. मला तर माझा नवरा घराच्या बाहेर नाही जाऊन देत. सरपंचाचं कार्य करताय मी, तू जर बाहेर कामाला गेली मग चव जाईन, काय होईन, असं होईन तसं होईन. चव नाही माझ्या नवऱ्याला, नुसतं चव चव करत राहतो. एखाद्या दिवशी ना त्याचे ना सगळं डोक्याचे केस उपटून ठेवते आणि तुलाच मी भांडे घेते बघ.
नाही पण मी काय म्हणते माहिती का, माझं बी नवरा मला लय वैताग देतो, असं वाटतं एखाद्या दिवशी घटस्फोटच देऊन टाकावं त्याला.
घटस्फोट मला बी तसाच विचार येतो, घटस्फोटच द्यावा आणि आयुष्यभर आहे ना कोर्टात येण्याला चक्राच मारायला लावा.
हम्म.
पण काय करायचं ना, राहावं लागतंय, लग्न झालं पण आता डोक्याचं वर गेलंय तर मी माहेरीच निघून जाणार आहे आता, नाही तर घटस्फोटच देत असते. आणि जा तिकडं राहा सरपंचाच्या घरी, म्हणून घरीच येऊ नको. आता माझ्या बापान थोडेफार पैसे दिले ते घरासाठी, घर बांधलं, त्याला प्लास्टर करायला ते एखादी गोणी सिमेंट बी आणत नाही.
नाही नाही
नुसतं बडे बडे बात म्हणतो सरपंच, म्हणे ट्रॅक्टर भरून हे आणतीन ते आणतीन, फोन देतीन हे देतीन, नुसतं म्हणतं, काहीच करीत नाही.
बरोबर आहे. तरी तुमच्या तरी घरच्यांनी दिलं काहीतरी, आमच्या घरच्यांनी काय नव्हतं दिलं, पण आम्ही हाय तसेच रोडवर. आता काय बाई पोटासाठी इकडे तिकडे फिरावं लागतं. आणि काय नवऱ्यांचं नशीब, आपल्या नशीब फुटकं काय बाई, आपलं नशीब लय फुटकं.
तुम्ही असं झाकूनच राहता का?
नाही ते माझ्या नवरा मारीन ना मला.
हा उन्हात फिरून कलर काय झालाय तुमचा?
हा हा ते जरा मला उन्हातच काम असतं आणि कसं आहे पोटा पाण्यासाठी मला फिरावं लागतं.
हा बसा ना, असं नीट बसा ना तुम्ही.
नाही नको, ती जरा सवय नाही, म्हणजे मी अशीच बसते.
असं हा का?
हम्म.
तुम्ही माणसाचं घड्याळ घालता होय?
आणि ते राहिले का? नाही, ते येता येता रोड ना भेटलं तेव्हा घातले.
बाई, पण आवाज ओळखीचाच वाटतोय. तुम्ही? अहो, तुम्ही का आता काय लाज सोडली का काय? साड्या घालून फिरायला लागल्या तर दुसरे धंदे चालू केले काय तुम्ही?
अगं तसं नाही,
मग
मला माहिती आहे तुला लईच वैताग होतो माझा, आणि बरोबर आहे, मी वागलोच तसं. मी कसं तुला कोणत्या तोंडाने सांगणार?
याच तोंडाने सांगा.
तू बोलते ना ते खरंच बरोबर आहे ग. मी नव्हतं एवढं पळायला पाहिजे त्यांच्या माग, सरपंचांच्या.
कोणाच्या?
अगं चार पंचवार्षिक झालेत, मला म्हणते तुला उभं करतो निवडून आणतो, तुला उभं करतो निवडून आणतो, आणि स्वतःच उभं राहते. आणि आ- मला ठेवलंय सतरंजी उचलायला.
मग हे कळत नाही का तुम्हाला?
मच कळत होतं पण
ते नुसतं आमिष दाखवता, तुझ्या घरी हे पाठवतो ते पाठवतो, किराणा भरून देतो, आणि तुम्ही कार्य करता म्हणून उड्या मारीत जाता.
काय नाही अबघ, नाही अगं तुझं घटस्फोट दिलं तर मग मला कोण बघ, तुझ्याशिवाय मला कोण आहे?
नाही नाही, मी ठरवलं तुम्हाला घटस्फोट देणार आहे मी. सरपंच.
नाही ग, कोणी कोणाची बायको ते बायकोच असते शेवटपर्यंत. त्याच्यामुळं मी ना देतो ते नाद सोडून, मी आपलं घरी काम करीन आपल्या वावरात, मस्त आरामात टीचीत खाऊ.
मग सरपंचाला सोडता आजपासून.
म्हणजे जातच नाही, काय काय खरं नाही, नुसतं उपयोग आणि वापर होतो. पंतराळ्या उचला, सातंत्र्या उचला, आणि त्यांनी दिलेले सत्कार ते आपण घरी घेऊन यायचं आणि मी फुशारकी मारायचं. ते
मला खरं सांगा, तुमचं खरं सत्कार करीत होते का?
नाही, ते असं काढून माझ्या हातात द्यायचे, मग मी कसं घरी मोकळा येणार, मग मी घालून यायचं हातात.
मग वाटलंच मला, त्याला खरकटे हात पुसलेले मी बघितले होते, वाटलंच.
इथून पुढे नाही जाणार तिकडे सरपंचाकडे, आणि देतो ते नादच सोडून, कष्ट करतो आपले स्वतः,
बरं बुद्धी आली.
पण सोडून नाही जाणार ना मला
तुम्ही नीट वागा.
बायको, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. ते सरपंच सरपंचाच्या घरी राहू द्या, आपण आपल्या घरी राहू.
मी माझ्या घरीच राहते, तुम्ही नका जाऊ आता.
नाही नाही जाणार. आणि काही चुकलं असेल तर खरंच सॉरी बरं का.
हम्म. चालतंय, पण हे असलं काय हिंडू राहिले साडी बिडी घालून तुम्ही?
अगं मला तुझं मत ऐकायचं होतं, खरंच वैतागली काय मला?
मग अहो, तोंडावर इतकं तुम्हाला मी तळतळ करते ते नाही दिसलं का? पाठीमागून अजून ऐकायला आले.
नाही पण मला मग ते भीती वाटायला लागली घटस्फोट देशील का काय, मग त्याच्यामुळे हे सोंग घेतलं. हे काय नाही,
बरं साडी कोणाची आणली?
साडी तुझीच आठवण का, आणि भांडे बघ आपले घरचेच आहेत.
बाई घमेला माझाच आहे, तवा माझाच आहे. अहो हे पाठीमाग भांडे घासून ठेवलेले मी तेच उचलून आणले का तुम्ही?
आपण नवरा बी तुझाच आहे ना.
हम्म, माझाच आहे. नका लाजू.
चल घरी, जेवायला काय बनवलंय?
जेवायला तुम्ही आणलं होतं का?
अरे सरपंचाला सांगावं लागेल.
काय
अ, नाही म्हणजे नाही, ते तोंड द्यायला लागलं आता, नाही कॅन्सल, मी आणतो काहीतरी, बघतो कुठेतरी.
म्हणलं का परत सुरू केलं?
चल, लोक बघतील परत साडीत मला नाव ठेवतील. चल लवकर.
हा बरं झालं बाई, देवाने बुद्धी दिली. हे असं चाळे नका करू माझ्यासमोर.
बरं चल ना, काढतो घरात आता, बाहेरच साडी फेडू काय.